नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पाहतोय नवरात्री विशेष काही उपवासाच्या निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय साबुदाण्याचा पराठा आणि विशेष म्हणजे हा पराठा करण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदी मनात येईल तेव्हा लगेचच हा पराठा तयार करता येतो. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मऊ लुसलुशीत स्वादिष्ट इन्स्टंट साबुदाण्याचा पराठा. उपवासासाठी साबुदाण्याचे पराठे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला एक वाटी म्हणजे साधारणपणे सव्वाशे ते दीडशे ग्रॅम इतका साबुदाणा घ्यायचा आहे. एक सुती ओलं घट्ट पिळून घेतलेलं पांढरं शुभ्र कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडावर आपल्याला हा साबुदाणा घालायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला अगदी हलक्या हाताने पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरील सगळे केमिकल निघून जातील. मी इथे रेग्युलर आकाराचा साबुदाणा वापरतोय. तुमच्याकडे मिनी साबुदाणा म्हणजे इन्स्टंट साबुदाणा असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आपला साबुदाणा स्वच्छ पुसून झालेला आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा घालायचा आहे. सुरुवातीचा अर्धा मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला हा साबुदाणा अर्धा मिनिट एकसारखा परतत राहायचा आहे. अर्ध्या मिनिटानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि नंतर हा साबुदाणा आपल्याला फक्त गरम होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. आपण ओल्या कापडाने साबुदाणा पुसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो ओलसर आहे, म्हणून त्यातलं फक्त मॉइश्चर उडून जाईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा गरम करून घ्यायचा आहे इतकंच. हे पहा, आपण साबुदाणा अगदी दोन तीन मिनिटं भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाला की तो आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्याची आपल्याला फाईन पावडर करून घ्यायची आहे. आता एक उकडलेला मोठा बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि हा बटाटा आपल्याला मोठ्या छिद्रांच्या किसणीनं किसून घ्यायचा आहे. मी इथे मोठा एक बटाटा वापरला आहे. तुमच्याकडे जर छोटे मध्यम आकाराचे बटाटे असतील तर तुम्ही मध्यम आकाराचे दोन बटाटे वापरू शकता. आपला बटाटा किसून झाला आहे. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाच सहा तिखट हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, अर्धा इंच आल्याचे काप, चार पाच काळी मिरी आणि पाव चमचा मीठ घालायचे आहे. आपल्याला इथे सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळी जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत आणि बारीक करून घेतलेली ही चटणी आपल्याला आपण जो बटाटा किसून घेतला ना त्यावर घालायची आहे. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि आपण जे साबुदाण्याचं पीठ तयार केलं ना ते पीठ यामध्ये घालायचं आहे. आणि या व्यतिरिक्त यामध्ये आपल्याला पाव वाटी वरईचं म्हणजे भगरचं पीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे भगरचं म्हणजे वरईचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ देखील वापरू शकता. साबुदाणा आणि बटाटा दोन्ही जिन्नस अगदी चिकट आहेत, म्हणून आपल्याला हे पीठ मिळून येण्यासाठी यामध्ये भगरचं पीठ घालायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ना घट्ट ना सैल असा आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
जरी बटाटा ओलसर असला ना तरी यामध्ये आपण साबुदाण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. साबुदाण्याला पाणी जास्त लागतं म्हणून आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करावा लागणार आहे. परंतु लक्षात ठेवा, खूपही पाणी घालायचं नाही, एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट नसेल असा गोळा मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला उपवासासाठी काळी मिरी किंवा आलं चालत नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत, छानपैकी ना खूप घट्ट ना खूप सैल असा गोळा तयार झालेला आहे. हे मिश्रण मळण्यासाठी मला पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलं आहे. आता याला थोडंसं साजूक तूप लावायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि किमान पंधरा मिनटं आपल्याला हा गोळा मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे, कारण यामध्ये आपण साबुदाण्याच्या पिठाचा वापर केला आहे. पंधरा मिनिटानंतर आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता ही कणिक आपल्याला अगदी अर्धा मिनिट मळून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची आणि आपल्याला पराठा किती छोटा किंवा किती मोठा करायचा आहे त्या प्रमाणात या कणकेचे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. हे पहा, आपले सगळे एकसारखे गोळे तयार करून झालेत. आता आपण लगेचच पराठे लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला साबुदाण्याच्या पिठामध्ये किंवा वरईच्या पिठामध्ये घोळवायचा आहे. थोडंसं पीठ आपल्याला पोळपाटावर सुद्धा भरभरून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला हा गोळा आपल्याला हातावर थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि मग नंतर लाटण्याच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला लाटायला सुरुवात करायची आणि आपल्याला पराठा लाटताना उलटपालट करत करत तो लाटायचा, म्हणजे तो छान फुगतो. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पराठा आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे, नाहीतर तो मध्येच फसकतो आणि फाटतो. पराठा आपल्याला खूप पातळही लाटायचा नाही आणि खूप जाडही लाटायचा नाही आहे. हा साबुदाण्याचा आणि बटाट्याचा पराठा असल्यानं तो पोळपाटाला लाटताना चिकटतो, त्यामुळे पीठ लावताना अजिबात मागे पुढे पाहायचं नाही. जसजशी गरज पडेल तसतसं पीठ लावत जायचं आहे. हे पहा, आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. आता सगळे पराठे एकसारखे यावेत म्हणून हे पहा, एखाद्या प्लेटच्या किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्यानं आपल्याला हा पराठा गोल कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले सगळे पराठे एकसारखे येतील. कडा काढून घ्यायच्यात आणि बाजूला ठेवून द्यायच्या. सगळे पराठे आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायचेत, एकदमच लाटून घ्यायचे आणि एकदमच शेकून घ्यायचेत. हे पहा, एवढ्या मिश्रणापासून आपले आठ पराठे तयार झालेत. आता आपण लगेचच पराठे शेकायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, पराठे लाटता लाटता मी एका बाजूला तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा छानपैकी गरम झालेला आहे. आता एक पराठा या तव्यावर घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, दहा पंधरा सेकंद थांबायचं आहे आणि दहा पंधरा सेकंद थांबल्यानंतर हे पहा, पराठा आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं गोल गोल फिरवायचा आहे आणि पराठ्याला बबल्स यायला सुरुवात झाली की पराठा आपल्याला उलट करायचा आहे. पराठा उलट केल्यानंतर हाताच्या साहाय्यानं किंवा उलटण्याच्या साहाय्यानं हे पहा, अशा पद्धतीनं तो सर्व बाजूंनी दाबून घ्यायचा, प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे पराठा सगळ्या बाजूंनी एकसारखा शेकला जातो आणि त्याला टेक्स्चरही छान येतं. दुसऱ्या बाजूने एक मिनिटभर पराठा शेकून झाल्यानंतर पुन्हा तो उलट करायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता पराठा फुलायला लागेल, मग त्यावर साजूक तूप सोडायचं आहे. साजूक तूप सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. पराठा पुन्हा उलट करायचा आहे, दुसऱ्या बाजूने देखील साजूक तूप लावायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि आपला पराठा आता शेकून झालेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. सगळे पराठे आपल्याला अशा पद्धतीनं शेकून घ्यायचे आहेत. पाहिलं ना तुम्ही आपला पराठा दोन्ही बाजूनी कसा टम्म फुगला तो.
जर आपण अगदी हलक्या हातानं पोळपाटाला न चिकटता सगळे पराठे एकसारखे लाटून घेतले ना तर सगळे पराठे अगदी टम्म फुगतात. आपले सगळे पराठे तयार झालेले आहेत. तयार झालेल्या या गरमागरम पराठ्यांचा आस्वाद आपण घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर तर घेऊ शकतो, शिवाय एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर सुद्धा हे पराठे खूप छान लागतात. आणि सोबत अशा प्रकारे वेफर्स किंवा चिवडा असेल तर मग उत्तमच. पाहताना तुम्ही आपले पराठे कसे मऊ लुसलुशीत झालेत, त्याची घडीसुद्धा होतीये, रोलसुद्धा होतोय आणि मुठीमध्ये ते अगदी बंदसुद्धा होत आहेत आणि पुन्हा पूर्ववत होत आहेत. आपण आज इथे साबुदाण्याच्या पिठाबरोबर बटाट्याचा वापर केला आहे, परंतु तुम्हाला बटाट्याऐवजी जर रताळ वापरायचा असेल तर तुम्ही रताळ देखील वापरू शकता. याआधीसुद्धा आपण नवरात्री विशेष दोन प्रकारचं उपवास भाजणीचं पीठ आणि साबुदाणा न भिजवता बटाटा न उकडता इन्स्टंट साबुदाणा वडा कसा करायचा या दोन रेसिपी पाहिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे इन्स्टंट साबुदाणे वडे आपल्याला एकदाच तयार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा केव्हा आपल्याला घाई गडबड असेल, वेळ नसेल किंवा मनात येईल तेव्हा आपण फ्रीजमधून काढून हे वडे तळून घेऊ शकतो. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे वडे तळताना तेलात अजिबात फुटत तर नाहीतच, शिवाय तेलकटही अजिबात होत नाहीत. या दोन्ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली ती जरूर पहा. मग तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे इन्स्टंट साबुदाणा पराठा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.